थोर व्यक्तींची नावे व संबोधने. लोकमान्य
बाळ गंगाधर टिळक.
राष्ट्रपिता
मोहनदास करमचंद गांधी.
नेताजी
सुभाषचंद्र बोस.
महात्मा
ज्योतिराव गोविंदराव फुले आणि मोहनदास करमचंद गांधी.
स्वातंत्र्यवीर
विनायक दामोदर सावरकर.
गुरुदेव
रवींद्रनाथ टागोर.
पंडित चाचा
जवाहरलाल नेहरू.
आपला राष्ट्रध्वज
तिरंगा.
आपले राष्ट्रगीत
जनगणमन.
आपला राष्ट्रीय प्राणी आपला राष्ट्रीय पक्षी आपले राष्ट्रीय फूल आपले राष्ट्रीय फळ
वाघ. मोर. कमळ. आंबा.
प्रवासाची काही साधने. पाण्यात चालणारी वाहने.
तराफा, डोंगी, होडी, जहाज, पाणबुडी.
हवेत चालणारी वाहने.
हवाई छत्री, विमान, हेलिकॉप्टर, अवकाशयान.
जमिनीवर चालणारी वाहने.
सायकल, रिक्षा, बैलगाडी, घोडागाडी, आगगाडी, मोटार.
तीन मुख्य ऋतू व महिने.
पावसाळा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. हिवाळा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. उन्हाळा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे.
काही पदार्थ व त्यांची चव. आंबा
गोड.
मिरची
तिखट.
लिंबू
आंबट.
कारले मीठ
कडू. खारट.
आवळा
तुरट.
इंग्रजी महिने.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
सहा ऋतू.
वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर.
मराठी महिने.
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
आठवड्याचे दिवस.
रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
मुख्य दिशा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
उपदिशा.
आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य.
काही झाडांची नावे.
साग, वड, पिंपळ, देवदार, अशोक, माड, पांगारा, ओक, निलगिरी.
काही पक्ष्यांची नावे.
कावळा, चिमणी, पोपट, घार, गरुड, कबूतर, ससाणा, मैना, हंस, मोर.
पाळीव प्राण्यांची नावे.
गाय, बैल, म्हैस, कुत्रा, मांजर, घोडा, शेळी, गाढव, उंट.
जंगली प्राण्यांची नावे.
चित्ता, वाघ, सिंह, लांडगा, कोल्हा, हत्ती, तरस, बिबट्या, हरिण, गेंडा.
एक बी असणारे फळ.
आंबा, बदाम, खजूर, बोर, आवळा.
काही महत्त्वाचे दिनविशेष. प्रजासत्ताक दिन.
26 जानेवारी.
महाराष्ट्र दिन.
1 मे.
स्वातंत्र्य दिन.
15 ऑगस्ट.
शिक्षक दिन.
5 सप्टेंबर.
बाल दिन.
14 नोव्हेंबर.
नाताळ.
25 डिसेंबर.
काही मैदानी खेळ.
Cricket, volleyball, football, kho kho, kabaddi, विटीदांडू, आंधळी कोशिंबीर, लगोरी.
काही बैठे खेळ.
बुद्धिबळ, सापशिडी, कॅरम.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.